आगामी पालिका निवडणुकीच्या तोंडावर राज्यात आता बनावट नोटांचा कारखाना उघडकीस आलेला आहे. चक्क एका चहाच्या दुकानात नोटा छापल्या जात होत्या.
आणि धक्कादायक बाब म्हणजे हे हवालदार हे सगळे काळे धंदे करत होता. पाहुयात यावरचा एक रिपोर्ट.
पश्चिम महाराष्ट्रात बनावट नोटांचं रॅकेट उद्ध्वस्त. हवालदारानं छापल्या एक कोटीच्या नोटा. चहाच्या दुकानात नोटांचा कारखाना. सिद्धलक्ष्मी अमृततुल्य चहा, अगदी देवाचं नाव असलेल्या या चहाच्या दुकानाकडे कुणाचीही पावलं वळतील. मात्र रुईकर कॉलनीतल्या दुकानाआडून इथं चक्क बनावट नोटा छापल्या जात होत्या. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचं वातावरण असताना पश्चिम महाराष्ट्रात पोलिसांनी मोठी कारवाई करत बनावट नोटांचा कारखाना उघडकीस आणलाय. मिरजमध्ये सुमारे एक कोटींच्या बनावट नोटा पोलिसांनी जप्त केल्या. धक्कादायक बाब म्हणजे हा छापखाना कोल्हापूर पोलीस दलातील एक हवालदारच चालवत होता.
नव्याण्णव लाख नऊ हजार तीनशे रुपयाच्या पाचशे व दोनशे रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. आता सध्या या गुन्ह्यामध्ये जे आरोपी पाच अटक केलेले आहेत त्यामध्ये चार आरोपी ही कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. एक आरोपी हा मुंबईमधून आम्ही पकडलेला आहे.
इब्रार इनामदार हा हवालदार कोल्हापुरात बनावट नोटा छापून त्याची तस्करी करत होता. पाचशे रुपयांच्या तीन बनावट नोटांच्या बदल्यात इनामदार पाचशे रुपये घेत होता. मिरजमधल्या महात्मा गांधी चौकी पोलिसांनी त्याचे कारनामे उघडकीस आणले. पुणे बंगळुरू महामार्गावरील कासेगाव येथून एका इनोव्हा कारसह बनावट नोटा जप्त केल्या. या घटनेनंतर पोलीस दलातून इब्रार इनामदारला तातडीनं निलंबित करण्यात आलं. अटक झालेल्या पाच जणांपैकी एक जण मुंबईतील असल्यानं या रॅकेटचं मुंबई कनेक्शन देखील तपासलं जातंय. निवडणुकीच्या तोंडावर इतक्या मोठ्या प्रमाणात बनावट नोटा सापडल्यानं पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे. या रॅकेटची पाळंमुळं खणून काढणं हे आता पोलिसांसमोर मोठं आव्हान असेल. सांगलीहून विजय पाटीलसह Ranjit Majgaonkar, Saam T V news, Kolhapur.